सर्वांनी मन लावून लक्ष द्या. स्टँडर्ड सेवन आज आपण शिकणार आहे लसावी. त्याला मराठीमध्ये लसावी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये एल सी एम म्हणतात, लोवेस्ट कॉमन मल्टिपल फॅक्टर. कळालं? सर्वात महत्वाचं की आपण याचे आता काय करणार आहे, फॅक्टर पाडणार आहे, बरोबर? हा, आता पहिले किती आहे? बारा आणि नंतर किती आहे? पंधरा, बरोबर? आता इथून मी आन्सर लिहायला स्टार्ट करतो, लक्ष द्या. हे किती आहे? बारा. आता याचे आपण सुट्टे सुट्टे करणार आहे, तुम्हाला समजेल, साध्या सोप्या भाषेत मी सांगतो. आता हे बारा आहे, बरोबर का नाही? ट्वेल्व, ट्वेल्वच्या हाफ किती होणार आहे? सिक्स. सिक्सच्या हाफ किती होणार आहे?
तीन,
थ्री. थ्री हा प्राईम नंबर आहे, मूळ संख्या आहे. मी दोन्ही भाषेत सांगतो तुम्हाला, मराठी आणि इंग्लिशमध्ये सुद्धा. त्यामुळे इथं मीडियमचा काही प्रश्न नाही, तुमच्या दोन्ही मीडियमला चांगलं व्यवस्थितशीर कळेल. आता थ्री फक्त कोणाच्या टेबलमध्ये येतात? थ्रीच्याच टेबलमध्ये येतात, बरोबर का? मग काय होणार आहे सांगा? थ्री वन जा थ्री, इथं वन आलं म्हणजे आपले फॅक्टर अवयव संपले. आता किती आहे आपल्याकडे?
पंधरा,
फिफ्टीन, बरोबर का? चला, इथं युनिट प्लेस किती आहे? पाच. पाचाला जर युनिट प्लेस असेल, मी तुम्हाला मागच्या स्टँडर्डमध्ये आपण डिव्हायबिलिटी शिकलो, म्हणजे त्याला मराठीत काय म्हणतात? कसोटी शिकलो आपण, बरोबर का? आणि म्हणून याला पाच असेल इथं युनिट प्लेस तर पाचनच भाग जातो, बरोबर आहे का? पाचाच्या टेबलमध्ये पंधरा किती नंबरवर येतात? व्हेरी गुड, तीन नंबरवर येतात. आणि आता आपण तीनाचा आताच बघितलंय, तीन कोणाच्या टेबलमध्ये येतात? तीनच्या. किती नंबरला येतात? एक. खाली एक एक आलं, आपलं संपलं. आता आपण इथं काढूया सामायिक अवयव. काय बघणार आहे सांगा?
सामायिक
सामायिक अवयव, अवयव त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात कॉमन फॅक्टर. काय म्हणतात रे?
Common factor.
हा, कॉमन फॅक्टर. मला सांगा दोघांमध्ये कॉमन कोण कोण आहे? बघा इकडे बघा, तुम्हाला समजण्यासाठी मी पेन चेंज करून लिहितो, बाळा मन लावून लक्ष दे.
तीन,
हा तीन आहे आणि हा तीन आहे, बरोबर का? मग या जोडी मिळून एकच दार घ्यायचं. आता इकडे कोणी आहे का जोडी?
nine,
बोला, आहे का कोणी? नाही. एलसीएम मध्ये उरलेले बाकीचे सगळे घेतात. काय बोललो? एलसीएम मध्ये उरलेले बाकीचे सगळे घेतात. आता इथं कोण कोण उरलंय बघा, हा दोन उरलाय, मल्टिप्लाय बाय टू. अजून काय उरलं? हा दोन उरलाय. अजून कोण उरलं सांगा?
पाच,
हा पाच उरला. आता याचा करायचा आहे मल्टिप्लाय. बघा, थ्री टू जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व आणि ट्वेल्व फाईव्ह जा सिक्स्टी.
सिक्स्टी,
मग तुमचा जो एलसीएम आहे, बरोबर आहे का नाही, लसावी, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण? L C M किती आला आहे तुमचा?
Sixty.
Sixty. सगळ्यांना कळालं? पक्क कळालं? क्लिअर कळालं? ठीक आहे. आता इथं आपल्याला काय माहित पाहिजे? टेबल. कोणती संख्या कोणत्या टेबलमध्ये येतं हे माहित पाहिजे. आणि त्या संख्येला जर ती टेबलमध्ये नाही आली, टेबलमध्ये येण्याचे दोन प्रकार, एक स्वतःच्या टेबलमध्ये नाही तर दुसऱ्याच्या टेबलमध्ये, बरोबर आहे का नाही?
टेबलमध्ये.
स्वतःच्या पण नाही, दुसऱ्याच्या पण नाही, तर नियमानुसार. नियमानुसार म्हणजे दोन न केव्हा भागू शकतो आपण, तीन न केव्हा भागू शकतो, चार न केव्हा भागू शकतो, पाच न केव्हा भागू शकतो, हे मी तुम्हाला डिटेल डिव्हायबिलिटीच्या लेक्चरमध्ये तुम्हाला शिकवलेलं आहे. म्हणजे मी हे तुम्हाला ज्यावेळेस एल सी एम शिकवतो त्यावेळेस तुमचं फाउंडेशन सुद्धा मी काय केलेलं आहे, शिकवलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हे समजायला अडचण जाणार नाही. सगळ्यांना कळालं? चला आता आपण जाऊया नेक्स्ट, बरोबर? चला आता आपल्याला हे उदाहरण बघायचं आहे. आता आपण याचा आन्सर बघूया. पहिले किती आहे रे बाळा सांग? सिक्स. सिक्स बोला. सिक्स कोणाच्या टेबलमध्ये येतात? टूच्या.
चार.
किती नंबरला? तीन. तीन हे तीनच्या टेबलला येतात एक नंबरला. किती सोपं आहे. आता हे एट बघा, बरोबर? इथं मी रेष मारतो. एट हे टूच्या टेबलमध्ये येतात किती नंबरला? फोर. फोर हे टूच्या टेबलमध्ये येतात किती नंबरला? टू. आणि टू हे टूच्या टेबलमध्ये येतात एक नंबरला. किती सोपं आहे. सगळ्यांना कळालं? कळणं महत्वाचं आहे, त्यामुळे मी कोणतीही गडबड करत नाही. नंबर छोटा आहे. आता आपण टेनचं बघूया. मी इथं रेषा ओढतो, आपण टेनचे फॅक्टर पाडूया. बघा किती सोपा आहे. टेन हे टूच्या टेबलमध्ये येतात किती नंबरला रे?
फाईव्ह.
फाईव्ह. फाईव्ह हे फाईव्हच्या टेबलमध्ये येतात एक नंबरला. किती नंबरला? एक. सगळ्यांना कळालं? क्लिअर कळालं? चला आता आपण पाडूया यांचे सामायिक फॅक्टर, सामायिक अवयव आपण काय करूया, पाडूया, बरोबर? आता इथं आपण सामायिक अवयव यांचे घेऊया. ओके, हा चला आता लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. सामायिक अवयव, सामायिक अवयव इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला? Common factor. काय म्हणायचं त्याला? Common factor. Common कोण कोण आहे याच्यामध्ये? इकडे बघा आता मन लावून, हा इकडे बघा मन लावून, इकडे बघ रे बघा, तिघांमध्ये कोण कोण आहे? हा दोन, हा दोन, हा दोन. मग याला तिघा मिळून एकच घ्यायचं, मल्टिप्लाय बाय करायचं. आता तिघांमध्ये आणखी कोण कोण आहे बघा, इथं तीन आहे, इथं दोन आहे, कोणीच नाही. आता कोणी आहे का? नाही. तिघांमध्ये कोणीच नाही. मग दोघांमध्ये कोणी आहे का सेम सेम? इथं तीन, इथं दोन, इथं पाच, नाही आहे की.
आहे का? दोघांमध्ये तरी कॉमन आहे का?
नाही.
नाही. बघा इथं इथं तीन आहे, दोन दोन पाच, कुठंच कॉमन नाही. दोघांमध्ये आहे का? दोन दोन पाच आहे का? नाहीये. मग आता अशा वेळेस काय करायचं? ते उरलेलं सगळं उरलेलं सगळं घ्यायचं. कोण कोण घेणार सांगा आता?
तीन.
तीन. बघा हा तीन उरला, मन लावून लक्ष दे रे.
दोन.
आता कोण उरलं? मल्टिप्लाय बाय दोन. परत मल्टिप्लाय बाय कोण उरलं? दोन. टू उरले. आता कोण उरलं रे? पाच उरले. आता याचा काय करायचं आपल्याला? मल्टिप्लाय. इकडे बघा आता टू थ्री जा सिक्स, सिक्स टू जा ट्वेल्व, ट्वेल्व टू जा ट्वेल्व टू जा Twenty four.
Twenty four.
आणि आता उरले ट्वेंटी फोर आणि त्याला मल्टिप्लाय बाय फाईव्ह. किती उरले? पाच चूक वीस. हातचे किती उरले? दोन, बरोबर का? आणि पाच दोन्ही दहा आणि दोन बारा, बरोबर का रे?
Four nine four.
आणि म्हणून एल सी एम म्हणजेच काय रे? ल सा वी. किती आला? एकशे वीस. समजलं सगळ्यांना? पक्क कळालं? ओके. हा, आता आपण हे उदाहरण बघूया. किती सोपं आहे बघा, किती सोपं आहे बघा. मन लावून, फक्त मन लावा. गणिताचं दुसरं नाव आहे मन. जो मन लावून लक्ष देतो तो किती ढवळा जरी असेल तरी त्याला शंभर टक्के मी शिकवल्याच्या नंतर समजणार. इकडे तिकडे मनात काहीच विचार आणायचे नाही. तुम्हाला नाही समजलं हातवर करा, मी दहा वेळा समजावून सांगतो, पूर्ण बेसिक सांगतो. समजलं? हा, आता इथं किती रुपये आहेत रे बाळा सांगा बरं.
अठरा.
आपण इथून अँसर लिहायला स्टार्ट करणार आहे. आता या अठराचे आपण फॅक्टर पाडणार, अवयव पाडणार. इथं दोन आहे म्हणजे हे दोनच्या पाळ इथं सॉरी इथं आठ आहे म्हणजे हे दोनच्या पाळ्यात येणार. किती नंबरला येतात रे? नऊ नंबरला. बे नऊ अठरा माहित आहे ना? टू नाईन जा एटीन. नाईन कितीच्या टेबलमध्ये येतात?
तीन.
तीनच्या. व्हेरी गुड. थ्री थ्री जा नाईन आणि थ्री तर आत्ताच बघितलं आपण, थ्री वन जा थ्री. चला, काही कठीण आहे का याच्यामध्ये? नाही. हे याचे आपण फॅक्टर पाडले. आता आपण बघूया थर्टी टू. चला बोला, इथं टू आहे म्हणजेच ते दोनच्या टेबलमध्ये येणार, फिक्स आहे, तुम्हाला मी शिकवलं. मग याच्या हाफ करायचे. बत्तीस रुपयाच्या हाफ किती रे?
सोळा.
सोळा. Very good. सोळा रुपयाच्या हाफ किती रे?
आठ.
आठ रुपये. आठ रुपयाच्या हाफ किती रे? चार रुपये. Very good. चारच्या हाफ किती रे?
चारच्या हाफ दोन होतात. चारच्या हाफ किती होतात? दोन रुपये. आणि दोन रुपयाच्या हाफ एक रुपये. एक एक आलं, काम स्टॉप. समजलं सगळ्यांना? फॅक्टर फॅक्टर कळाले सगळ्यांना? क्लिअर? आता आपण काय करणार आहे? कॉमन काढणार आहे. काय काढणार आहे? कॉमन. कॉमन म्हणजे काय? सामायिक अवयव आपण याच्यातले शोधणार आहे, बरोबर? चला आता लक्ष द्या. सामायिक सामायिक अवयव, बरोबर?
अवयव.
म्हणजेच इंग्लिशमध्ये काय म्हणायचं?
Common factor.
हा, शाबास. आता काही नाही राहिलं ते कॉमन फॅक्टर इंग्लिशमध्ये असो की मराठीत असो, त्याचा काय फरक नाही पडत. चला, दोघांमध्ये कोण कोण आहे बघा. हा दोन आहे, हा दोन आहे, या दोघां मिळून एकच घ्यायचं, बरोबर? समजलं सगळ्यांना? Very good. चला, त्यानंतर कोण घ्यायचं आहे आपल्याला? अजून कोण बघा, इकडे तीन आहे का? बघा, इथं सगळे दोन दोन आहे आणि इथं तीन आहे. त्यामुळे मी आता कॉमन फॅक्टर काही घेऊ शकत.
नाही.
आता मला उरले सुरले सगळे घ्यावे लागतील. कोण कोण आहे रे बाळा सांग?
Three.
तीन. इकडे काय उरलंय? हे तीन मल्टिप्लाय बाय कोण उरलं?
Two.
To To to.
Two.
आता काय उरलं बघा, हे मी तीन तीन घेतले, हा टू घेतला, आता हा टू, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, हे सगळे टू घ्यायचे उरलेले. समजलं सगळ्यांना? आता मात्र मल्टिप्लाय लय मन लावून करायचा भाऊ, एवढी मेहनत केली. आता इकडे बघ, टू थ्री जा Six, six three जा एटीन, पाळा बरोबर म्हणायचं एटीन.
Six. Eighteen.
आता इथपर्यंत एटीन आलं उत्तर. एटीन टू जा किती होतात? अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, सेवन्टी टू आलं ना? हा, आता इथं आलं बहात्तर. तुम्हाला जर का अवघड जात असेल तर मग याचा गुणाकार इथं लिहून टाकायचा. इथपर्यंत आलो का? बहात्तर. आणि हे किती होणार आहे आता? बेदुनी चार, टू टू जा फोर. समजलं? आता मल्टिप्लाय करायचं. तुम्हाला जर वाटतं की बाबा पुढं माझं रिक्स आहे, मला प्रॉब्लेम होऊ शकतो, मल्टिप्लाय माझा चुकू शकतो मी एवढी मेहनत केल्याच्या नंतर, तर असं करायचं. चला बोला आता, चार दुनी आठ, टू फोर जा एट, आणि किती होणार? सात चूक अठ्ठावीस. समजलं? सेवन फोर जा ट्वेंटी एट. केला मल्टिप्लाय बरोबर आपण. आता याचा ह्याय काय झालाय? ल सा वी. इंग्लिश मध्ये काय आहे? एल सी एम. किती आहे? Two eight eight. सगळ्यांना कळालं? पक्क कळालं? कॉमन आणि अनकॉमन, सामायिक आणि असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे एल सी एम म्हणजेच लसावी.
मन लावून कळालं भाऊ? सुट्टे कळाले आपण कसं केलं, फॅक्टर पाळले आपण बरोबर. चला आपले झाले आता तीन. आता आपण चौथं उदाहरण बघूया. भाऊ मन लावून लक्ष दे, इथं तीन नंबर आहे. किती नंबर आहेत रे बेटा?
तीन.
तीन नंबर आहे. आता इथं बघ किती आहे, दहा आहे. दहाचे सुट्टे बघ किती करतो आपण. चला दोनच्या पाळ्यात किती नंबरला? पाच.
पाच.
पाच एक पाच, काहीच टेन्शन नाही. चला आता कोण उरलं रे बाळा? पंधरा, बरोबर का रे बाळा? हे कोणाच्या पाळ्यात? पाचच्या पाळ्यात तीन नंबरला, तीन तीनच्या पाळ्यात एक नंबरला. फिनिश. आता कोण उरलं बेटा बोल? वीस. चला इथं शून्य आहे म्हणजे हाफ होणार, बरोबर आहे का? मग किती उरणार? दहा. बघा बरं तुम्ही कसं पटापट उत्तर देताय. चला बोला पटकन, याच्या हाफ किती होणार? पाच.
पाच.
आणि याच्या हे पाच आहे, पाच हा प्राईम नंबर आहे, मूळ संख्या ज्याला मराठीत म्हणतो, ते त्याच टेबलमध्ये येणार. पाच एक
पाच.
समजलं? आता आपल्याला काय करावं लागेल? सामायिक अवयव, सामायिक अवयव इंग्लिशमध्ये कॉमन कॉमन फॅक्टर, बरोबर?
अवयव.
चला आता कॉमन फॅक्टरचा गुणाकार. कॉमन कोण कोण आहे आपण चला शोधूया आता पटापट. इकडे बघा बाळांनो, इथं टू आहे पण इथं टू नाही आणि इथं पण टू नाही, इथं सॉरी इथं टू आहे. तिघांमध्ये कोण कोण आहे?
पाच.
पाच पाच पाच, फाईव्ह फाईव्ह फाईव्ह.
पाच.
घेतलं फाईव्ह? तिघां मिळून घेतलं का? हा. आता कोण राहिलं बेटा बघ बरं.
दोन.
आता इथं बघा, इथं दोन आहे पण इथं नाही. आता तीन तीन उरलं का कुठं? आता दोघांमध्ये, तिघांमध्ये कोणी आहे का?
नाही.
तिघांमध्ये कॉमन नाही. आता तिघांमध्ये नाही ना, मग आता काय करायचं?
सगळे.
दोघांमधला कॉमन. दोघांमध्ये कॉमन कोण आहे बघ. बघा हा टू आहे आणि हा टू आहे, आहे का?
दोन.
आहे का नाही? मग त्याला घ्यायचं. तिघांमधले कॉमन पहिले घ्यायचे. जर तिघांमध्ये कॉमन नसले तर मग दोघांमधले कॉमन घ्यायचे. बाळा कळालं तुला? ओके ना? हा लक्ष ठेव. आता दोघांमध्ये आणखी कोण कॉमन आहे का बघ बरं. आहे का कॉमन? नाही. मग आता कोण उरलं बेटा सांग बरं. किन उर कोण उरलं सांग?
तीन.
हा थ्री उरलाय आणि आणखी कोण उरलं सांग बरं?
दोन.
हा दोन उरलाय, बरोबर? समजलं सगळ्यांना? क्लिअर समजलं? आता आपलं कोणी उरलं का बघ बरं. कॉमन मध्ये कोणी उरलं का? आता आपल्याला करायचंय मल्टिप्लाय. पाच दुनी दहा, दहा त्रिक तीस, तीस दुनी किती होणार?
दहा. टेन. तीस. थर्टी. सिक्स्टी.
सिक्स्टी. मग माझा एल सी एम म्हणजे काय रे? लसावी, बरोबर किती आलाय?
सात.
साठ.
क्लिअर कळालं भाऊ? आणि मी शिकवणार आणि कळणार नाही असं कधी होणार नाही. फक्त तुझं मन एवढं जाग्यावर पाहिजे. नाही समजलं तर भाऊ तुला दहा वेळा समजावून सांगतो. त्यालाच तर क्वालिटी एज्युकेशन म्हणतात. समजलं सगळ्यांना? क्लिअर समजलं? परफेक्ट कळायलाच पाहिजे. स्कूलमध्ये वीस पैकी वीस मार्क मिळालाच पाहिजे, एक सुद्धा चूक नाही पाहिजे. ज्याची एक चूक होते समजायचं की त्याचं बेसिक कच्चं आहे. क्लिअर? गॅरंटी देऊन सांगतो. आता आपलं लास्ट उदाहरण आहे. हम्म? चला फोर्टी फाईव्ह चे सुट्टे करायचे आपल्याला. बघ रे बाळा, इथं पाच आहे म्हणजे किती होणार? पाच न भाग जाणार. पाच न भागलं तर किती येणार? नऊ. नऊ पाच पंचेचाळीस, नाईन फाईव्ह. कळलं सगळ्यांना?
हो सर.
आता हे तर आपण पाळलेलं आहे बघा, थ्री थ्री जा नाईन आणि थ्री वन जा थ्री. लय सोपं आहे. कधी कधी काय होतं, रिपीट रिपीट नंबर होत जातात. चला पटापट एटी सिक्स बोला पटापट. इथं सिक्स आहे म्हणजे हाफ होणार, सिक्स आहे म्हणजे हाफ होणार. याचा हाफ किती येणार? Four three. आता फोर्टी थ्री हा प्राईम नंबर आहे.
स्वतःच्या टेबलवर.
प्राईम नंबर म्हणजे तो कुणाच्याही टेबलमध्ये येत नाही, तो फक्त स्वतःच्याच टेबलमध्ये येतो. समजलं का नाही? उभा राहिले तू. काय म्हटलं मी सांग.
ते फोर्टी थ्री प्राईम नंबर आहे, ते स्वतःच्या टेबलमध्ये येतो.
व्हेरी गुड. बाकी कुणाच्या टेबलमध्ये येत नाही. मग फोर्टी थ्री वन जा फोर्टी थ्री. समजलं का नाही? आता तर सामायिक अवयव खूप सोपे आहेत. चला सामायिक अवयव, चला बोला पटकन, काय म्हणणार आहे? सामायिक अवयव. सामायिक अवयव इंग्लिश मध्ये काय म्हणणार? कॉमन फॅक्टर्स चा गुणाकार करायचा. चला बोला पटापट, तुझ्यासाठी व्हाईट पेन. चल गे इकडे बघ बाळा, इथं दोन इथं दोन, कोणी कॉमन आहे का रे? सगळा जुगाड झालाय आता. हे लंबा गुणाकार करायचा आता आपल्याला, कॉमनच नाहीये. मग काय कर गुणाकार दळा दळ दळा दळ. इकडे बघ बाळा, कॉमन कोणी आहे का रे?
नाही.
आता लागला आपल्याला चुना. इकडे बघ काय घ्यायचं, इकडे बघ, पाच तीन तीन दोन त्रेचाळीस, सगळ्यांचा गुणाकार करायचा आपल्याला. मग कोण कोण आहे सांगा आता. पाच गुणीला तीन गुणीला तीन गुणीला दोन गुणीला त्रेचाळीस.
त्रेचाळीस,
आता लक्षात ठेव, पाच त्रिक पंधरा, पंधरा त्रिक पंचेचाळीस, बरोबर आहे का रे?
पंधरा, पंचेचाळीस,
आणि पंचेचाळीस दोन्ही किती होतात रे बाळा?
नव्वद,
नव्वद. नव्वद गुणीला किती उरले रे?
त्रेचाळीस,
त्रेचाळीस, बरोबर का? मी गुणाकार करणं तुम्हाला शिकवलं, इथं करू आपण त्रेचाळीस. हे शून्याने गुणाकार बघा, शून्य तीन शून्य, शून्य चार शून्य. हे घर काय करायचं?
बंद.
आठवा आपला बेसिक, कळाकळ बेसिक शिकवलं का नाही उन्हाळ्यात?
बंद करायचं.
हा, चला बोला. नऊ त्रिक सत्तावीस, हाती उरले दोन, चार नऊ छत्तीस, छत्तीस आणि दोन अडतीस.
सत्तावीस, दोन, छत्तीस, अडतीस,
कळाकळ आठवा बेसिक, शून्य सात आठ आणि शून्य. किती आला रे लसावी?
तीन
लसावी म्हणजेच काय रे? एल सी एम. किती आला? तीन हजार आठशे सत्तर.
हजार आठशे सत्तर
तीन हजार आठशे एवढा तुझा एल सी एम आलेला.
सत्तर आहे.
काही डाऊट आहे का रे भाऊ तुला याच्यामध्ये?
नाही.
कळक मध्ये समजलं का भाऊ तुला? मग एक काम आता तुला करायचे, आपल्याला हा फायदा नुसता आपल्यालाच नाही तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांना झाला पाहिजे. फक्त एकदा तुझ्या मामाला, तुझ्या मामाच्या घरी तुझ्या भरपूर पाहुणे असतात आपल्या ओळखीचे, सगळ्या नातेवाईकाला फक्त आपला व्हिडिओ पाठवून दे आणि महाराष्ट्रातले जेवढे काही सातवीचे मुलं आहेत त्यांना चांगल्या पद्धतीनं फक्त शिकलं पाहिजे, समजलं पाहिजे. त्यासाठी आपण यूट्यूब चॅनल सुद्धा काय केलं आहे, चालू केलेलं आहे. बरोबर आहे का नाही? सगळ्यांनी लाईक करून टाकायचं आणि आपल्या जे काही असतील आपले मित्र त्यांना काय करायचं, आपला व्हिडिओ पाठवून द्यायचं. त्यांचं पण भलं झालं पाहिजे का नाही? त्यांना पण चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे का नाही? कारण आपल्या इथं गुणवत्ता शिक्षणाची कमतरता आहे आणि तेच आपल्याला भरून काढण्यासाठी आपण आपल्या क्लासेसच्या अंतर्गत आपण प्रयत्न करतो. Okay, thank you. वही पेन काढा आणि लिहून घ्या.